श्री स्वामी समर्थ. आत्मसाक्षात्कार करून घेण्यास साधकाला एखाद्या सद्गुरू शरण जाण्याची गरज असते. गुरुसेवा केल्याने साक्षात्कार होऊन अंतिम मोक्ष प्राप्ती होते असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व भाविक भक्तांचे स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, हे अगदी सर्वश्रुत आहे. श्री स्वामींची शिकवण म्हणजे त्यांनी वेळोवेळी प्रत्यक्षात कथन केलेल्या सांकेतिक शब्दांचे तात्पर्य होय. आत्मसाक्षात्कार करून घेण्यास साधकाला एखाद्या सद्गुरू शरण जाण्याची गरज असते. गुरुसेवा केल्याने साक्षात्कार होऊन अंतिम मोक्षप्राप्ती होते असे सांगितले जाते. ज्याप्रमाणे बी पेरल्याशिवाय शेत आपण होऊन पीक देत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही स्वतः कोणतीही ज्ञानपिपासा दाखवल्याशिवाय गुरु आपण होऊन ज्ञानोपदेश देणार नाहीत. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. स्वामी समर्थांची वचने परम अर्थाचे स्वामी बोल आणि स्वामी समर्थांचा प्रभावी तारक मंत्र. स्वामी समर्थांचा प्रभावी तारक मंत्र खूप प्रचंड शक्ती आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी सद्गुरू समर्थ महाराज की जय. खरी भक्ती म्हणजे काय? खरी भक्ती म्हणजे नेमके काय? स्वामी समर्थ महाराज म्हणतात, काय म्हणतात? अक्कलकोट येथे स्वामी सुमारे 22 वर्ष होते. स्वामी समर्थ महाराज अनेक घटना प्रसंगातून समाजाला विविध बोध, शिकवण, उपदेश करत असत. अशाच एका प्रसंगात स्वामींनी खरी भक्ती म्हणजे नेमके काय याबद्दल बोध दिला. नेमके काय घडले पाहूया. स्वामी समर्थ महाराज स्वामींच्या लीला ह्या अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत. ज्या व्यक्तींना स्वामींचा अनुभव आला आहे, प्रचिती आली आहे, त्या व्यक्तींना त्यांचा प्रत्यय अनुभवास येतो. अक्कलकोट येथे स्वामी सुमारे 22 वर्षे होते. त्या काळात त्यांनी हजारो आर्त अर्थार्थी, जिज्ञासू आणि मुमुक्षू यांच्या मनोकामना पूर्ण केल्या. दुष्टांना सृष्ट बनविले. ढोंग्यांचे ढोंग उघड करून अज्ञजनांना खऱ्या ईश्वरनिष्ठांची ओळख करून दिली. अशा प्रकारे विस्कटलेली घडी पूर्ववत बसविण्यासाठी, निष्ठावान भक्तांना आत्मानंदाची प्राप्ती करून देण्यासाठी आणि जगात सद्गुरू, सद्धर्म, सुसंस्कृती अन भक्तिप्रेमाची गुढी उभारण्यासाठी अनंत लीला केल्या असे म्हटले जाते. अशाच एका प्रसंगात स्वामींनी खरी भक्ती म्हणजे नेमके काय याबाबत बोध दिला. नेमके काय घडले बघा.
स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा स्वरूप का धारण केले? स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध असल्याचा प्रत्यय अनेकांना आला आहे. आजच्या काळातही स्वामींचे अनुभव आलेली माणसे हजारोंच्या संख्येने आपल्याला पाहावयाला मिळतील. स्वामी कृपेचा कृतकृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्यात वागण्यात आल्याचे प्रकर्षाने दिसूनही येते. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचे दिसून येते. अनेक कथा, अनुभव यातून स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नसत हेच स्पष्ट होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा केवळ विश्वासाचा मंत्र नाही, तर खुद्द स्वामींचा शुभाशीर्वाद आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची आजही श्रद्धा आहे. अशाच एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. नेमके काय घडले जाणूया. स्वामी समर्थांचा उपदेश कोणत्याही अटीविना निरपेक्ष बुद्धीने भक्ती करावी. आधुनिक काळात व्यवहारांना अधिक महत्त्व आल्याचे दिसते. आधुनिक काळात अमुक एक गोष्ट मला मिळणार असेल तरच मी एखादी कृती वा गोष्ट करेन अशी अनेकांची धारणा असल्याचे दिसते. मात्र कोणतीही आशा, अपेक्षा, अट न ठेवता भगवंताला शरण जावे अशी शिकवण प्रत्येक संतांनी आपल्या प्रत्यक्ष आचरणातून दिलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थचा नेमका अर्थ काय? बघा, म्हणा प्रभावी तारक मंत्र. कोट्यवधी स्वामी भक्त दररोज श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष, नामघोष, नामोच्चार, नामस्मरण, जपजाप करीत असतात. श्री स्वामी समर्थ हा एक बीजमंत्र असून त्याचा नेमका अर्थ काय हे जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात हे अगदी सर्वश्रुत आहे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले. ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीचे ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध लीला केल्या. राजांपासून रंकापर्यंत अनेकांवर त्यांनी प्रेमाचा वर्षाव केला. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. मात्र दररोज अखंडपणे सुरू असलेल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नेमका अर्थ काय? श्री स्वामी समर्थचा अर्थ काय नेमका हे जाणून घेऊया. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांड अगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीजमंत्र आहे. ओम नमः शिवाय दुम दुम दुर्गाय नमः श्री गुरुदेव दत्त हे ज्याप्रमाणे षडाक्षरी तारक मंत्र आहे, अगदी त्याचप्रमाणे समानार्थी म्हणजे श्री स्वामी समर्थ हाही एक सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वासश्वसनावर अजपजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातूनच सहजच होते असा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोगे आत्माचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो अशी मान्यता आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा प्लस मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपू, गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा भावार्थ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही असेही दत्तस्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरले आहेत. सच्चित्त व आनंदाचे परमद्योतक स्वामी चरण अक्कलकोटी विराजलेले असून अशा परमगुरूंच्या अमृतमय चित्पावन मंगलमय चरण कमळांनी आपल्याला वेदशास्त्र, वेदोक्त ज्ञान व वेदांत वेदांच्याही पलीकडील सद्गुरू तत्वज्ञान सहजच होते. असे भक्तवत्सल स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपावर्षाव करोत असे सांगितले गेले आहे. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र तर सर्वांच्याच मुखोद्गत असेल अशी मी आशा करते. जो निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. हा सर्व भाविक भक्तांनी हा तारक मंत्र नक्कीच जेव्हा केव्हा तुम्ही संकटात आल्यानंतर नका जपायला सुरुवात करू, तुम्ही दररोज तुमच्या दैनंदिन जीवनात नक्कीच म्हणा. तुम्हाला माहीत नसेल तर ऐका श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्के अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त.
कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामीच्या घेई हाती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. भक्ताओ, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणात खूप प्रचंड शक्ती आहे, हे अनुभव सिद्ध आहे. मी अनुभवाने बोलत आहे. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या मला स्वतःला अनुभव आलेल्या आहे. स्वामींची भक्ती मनापासून केल्यास स्वामींच्या भक्तीची तुम्हाला प्रचिती नक्की येते. आणि तुम्हाला असे वाटत असेल की आपल्या आयुष्यात आपण जर स्वामींची काहीतरी सपोज तुम्ही काय करतात, मी खरं सांगते, वास्तविक जे आहे ते सांगते. हे बघा, तुम्ही काहीतरी इच्छा घेऊन स्वामींची भक्ती करायला जाऊ नका. स्वामींनी खूप काही दिलं आहे म्हणून त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांची भक्ती करा. कारण कसं होतं, आपण एक इच्छा मनात धरतो आणि स्वामींची भक्ती करायला जातो, तर असं करू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामींची फक्त अनन्य भावाने सेवा केल्यास कुठल्याही गोष्टीची गरज लागत नाही. तुम्हाला कुठलेही उपाय तोडगे करायची गरज भासत नाही. त्यामुळे स्वामींची प्रामाणिकपणे भक्ती करा, हीच मनापासून अपेक्षा, कारण स्वामी हे देणारे आहेत. श्री स्वामी समर्थ हा जो काही तारक मंत्र आहे, स्वामींचा प्रभावी बीजमंत्र आहे, त्याची नित्य उपासना केल्यास तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्कीच चांगले अनुभव येतील. भक्ताहो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त चॅनल व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलवरील खूप क्वालिटी व्हिडिओ आहेत. स्वामी सारामृत असेल, आपल्या कुलदेवीची सेवा असेल, दुर्गा सप्तशती, आपली खंडोबाची सेवा, मल्हारी सप्तशती ही आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा आहे आपल्या चॅनलवर. जास्तीत जास्त श्रवण करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला कमेंटमध्ये जर काही ऐकायचं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकतात. नक्कीच त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.